शक्ती चक्रीवादळाचा परिणाम रायगडमध्ये दिसू लागलाय. रायगडमध्ये पावसाच्या सरी कोसळत आहेत. alibag, mahad, mangav, roha या परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू झालाय. तर रायगडमधील सध्याच्या या स्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन कदम यांनी.
समुद्रात आलेल्या चक्रीवादळाचा फटका आहे तो रायगड जिल्ह्याला बसण्याचा अंदाज आहे तो हवामान खात्याने वर्तवलेला आहे आणि त्यानंतर रायगड जिल्ह्यामधल्या आता सकाळपासूनची परिस्थिती बदललेली आहे. आपण जर का आता रायगड जिल्ह्यामध्ये परिस्थिती पाहिली तर रायगड जिल्ह्यात आज सकाळी अलिबागमध्ये पावसाच्या सरी कोसळल्या. त्यानंतर क्रमाक्रमाने विचार केला तर महाड असेल, माणगाव असेल, त्याचप्रमाणे रोहा परिसर असेल, या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळताना आपल्याला दिसत आहेत. आज जर का पाहिलं तर सकाळपासूनच रायगडमध्ये सूर्याचं दर्शन झालेलं नाही आहे. पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरण आहे. आपण जर का हवामान खात्याचा अंदाज विचार केला तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार रायगड जिल्ह्यामध्ये या शक्ती चक्रीवादळाच्या दरम्यान जोरदार पावसाच्या सरी असतील, त्याचप्रमाणे ताशी चाळीस ते साठ किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता व्यक्त व्यक्त करण्यात आलेली आहे. हे जे वादळाचं जे टायमिंग पिरियड आहे ते साधारणतः चार तारखेपासून आठ तारखेपर्यंत हा वादळ आहे ते रायगड जिल्ह्यामध्ये घोंगावणार असल्याचा जो अंदाज आहे तो हवामान खात्याने वर्तवलेला आहे. आणि त्याप्रमाणे पाहिलं तर आजची परिस्थिती रायगडमध्ये बदललेली आहे आणि आज रायगडमध्ये उन्हानंतर प्रचंड पावसाने सुरुवात केलेली आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यामध्ये कुठेतरी शक्ती चक्रीवादळाचा फटका बसण्याची शक्यता आहे ती खरी ठरताना दिसत आहे. सचिन कदम, Saam TV, Raigad.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.